श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, lagnananter Hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात खूपच जबरदस्त भाग दाखवलेला आहे. त्यामध्ये आता मंजूसमोर अखेर वसुंधराचा खरा चेहरा उघड झालेला आहे. त्याचबरोबर आता दीपकने सुद्धा या सगळ्यामध्ये वसुंधराला तिच्या कृत्याची शिक्षा मिळवून देण्यासाठी नंदिनीला साथ देत घरच्या समोर तिचा खरं कारस्थान दाखवण्यासाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर काव्या आणि पार्थसुद्धा आता घरी आले आहेत. या सगळ्यामध्ये कसं होणार, काय होणार हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सँडी ताईला विचारत असतो, तू यांना ओळखतोस का? त्यावरती ताई हो म्हणते, या काव्या ताई नंदिनी ताई आहे ना, त्यांची मोठी बहीण, तिच्या तर मी आनंद निवासमध्ये काम करते ना. तर ताईच्या तोंडून हे बोलणं ऐकून सँडीला धक्काच बसतो. तर सँडीच्या चेहऱ्यावरचं रिएक्शन पाहून ताई स्पष्टीकरण देत म्हणते, हा माझा भाऊ, याला आमच्या कामाबद्दल कशाबद्दल काहीच माहिती नसतं, तो त्याच्या कामात व्यस्त असतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, सगळं ठीक आहे, पण तुम्हाला काही लागलं तर आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू. त्यावर ताईसुद्धा हो म्हणत होकार देते. तर तेवढ्यातच सँडीला कोणाचा तरी फोन येतो, त्यामुळे तो बाजूला जातो. तर तेव्हा ताई हिच्या मनात मात्र वेगळाच घालमेल चालू असतं, गोंधळ चालू असतं. ही गोष्ट काव्याच्या लक्षात आल्यानंतर ती विचारते, ताई तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? कशाचं टेन्शन आहे का? काही इश्यू असेल तर तुम्ही मन मोकळेपणाने आम्हाला सांगा. तरीसुद्धा रेखाताई पार्थ आणि काव्याला आपला प्रॉब्लेम सांगण्यासाठी तयार नसते, कारण त्यांनी अगोदरच तिच्यावर, त्याच्या भावाच्या बायकोवर खूप मोठा उपकार केलेला असतो, परंतु अजून त्यांना आपला प्रॉब्लेम सांगून त्रास द्यायचा नसतं. तेव्हा पार्थही म्हणतो, काही पैशाचा संबंधित प्रॉब्लेम असेल तर सांगा, तुमच्या चेहऱ्यावरून समजतं की पैशाचा प्रॉब्लेम आहे. मी एक काम करतो, तुमचा अकाउंट नंबरवर काही रक्कम जमा करतो. त्यानंतर काव्याला सांगू तो त्यांचा बँक अकाउंट नंबर मागवून घेतो. तरीसुद्धा रेखाताई पैसे न देण्यासाठी सांगत असते. तेव्हा त्यांना वाईट वाटू नये म्हणून काव्या म्हणते, हे बघा, तुम्ही काहीच वाईट वाटून घेऊ नका, आमच्याकडून जितकी मदत करता येईल तेवढी आम्हाला करू द्या. काव्या पुढे म्हणते, तुम्ही आनंद निवासमध्ये काम करताना मग तुम्हाला एक गोष्ट कळायला पाहिजे ताई, माझ्या जागी जर माझी नंदिनीताई असती तर तिने सुद्धा हेच केलं असतं. मी तुमच्या नंदिनीताईची लहान बहीण आहे, हो की नाही? मग मला मदत करू द्या, सगळं नंबर सांगा. तर असं म्हणून आता रेखाताई त्यांचा बँक नंबर, मोबाईल नंबर काव्याला देत असतात. पार्थला मात्र काव्याचं कौतुक वाटत असतं, त्यामुळे तो त्याच्याकडेच पाहत असतो. तर आता दुसरीकडे नंदिनी आणि दीपकचा सीन दाखवलेला आहे प्रेक्षकांनो. तर इथे दीपक नंदिनीला सांगत असतो, तुझ्या अगोदर सुद्धा वसुताई इथे भेटायला आल्या होत्या. आणि हे ऐकून नंदिनीला धक्काच बसतो, कारण हे तिला अपेक्षितच होतं. दीपक वसुंधराशी काय बोलणं झालं होतं हे सगळं नंदिनीला सांगत म्हणतो की वसुंधरा तुझ्या विरोधात साक्ष देण्यासाठी मला सांगत होत्या. दीपकच्या तोंडून हे बोलणं ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. ती विचारते, काय?
तेव्हा दीपक म्हणतो, हो, मी या सगळ्या गोष्टीसाठी नकार दिला, कारण तुला त्रास दिल्यानंतर काय होतं हे मला चांगलंच समजलेलं आहे. मागच्या वेळेस जीवाने जे काही माझी हालत केली होती ना, ते मी अजूनही विसरलेलं नाही आहे. त्यामुळे मी त्यांना मदत करणार नाही असं मी स्पष्टपणे त्यांना नकार दिला. तेव्हा नंदिनी म्हणते, दीपक, जीवा आणि पार्थ असा हातात कायदा घ्यायला नकोच होता. तर आता नंदिनीच्या बोलण्यातून हे काळजीपूर्वक पाहून दीपक विचारतो, नंदिनी, तुला माझी काळजी वाटते? कारण तू माणूस म्हणून वाईट नाहीच आहेस. हो, परंतु तुझं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत मात्र चुकली. परंतु या अगोदर तू आनंद निवासमध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या आहेत ते विसरता कामा नये. एखाद्याच्या वाईट गोष्टी लक्षात ठेवताना त्याचे 100 चांगल्या गोष्टी विसरू नये असं म्हणतात. मला अजूनही विश्वास आहे, खात्री आहे की तुझ्यातला अजूनही चांगुलपणा शिल्लक आहे, आहे ना? असं दीपकला नंदिनी विचारते. तेव्हा मात्र दीपककडे शब्दच नसतात, कारण ज्या बाईशी आपण इतकं वाईट कृत्य केलं, तिचा अपमान केला, माझ्यामुळे तिला खूप काही गोष्टी सहन कराव्या लागल्या, मात्र ती बाई मात्र आपल्याबद्दल अजूनही चांगलाच विचार करते हे पाहून त्याला आता स्वतःचीच लाज वाटत असते. त्याचवेळी दीपक हात जोडून नंदिनीला माफी मागत म्हणतो, नंदिनी मला माफ कर, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणायचं आणि मीच तुला फासावर चढवलं. स्वतःच्या कृत्याचा पश्चाताप होतो, आता रडत असतो. खरंच नंदिनी, खरं प्रेम काय असतं हे मला कळलंच नाही, पण तुझ्यासाठी जीवा बेस्ट आहे. तो तुला आयुष्यभर खुश ठेवेल आणि तू घरच्यांना जसं तू आनंद निवास सांभाळतेस ना, त्याच पद्धतीने तुझं सासरसुद्धा तू सांभाळशील असं मला खात्री आहे. तर आता दीपकच्या बोलण्यात नंदिनी भारावून जाते. परंतु हे सर्व काही दीपक वरवरचं बोलतो की आतून बोलतो हे मात्र येणार भागच समजेल, कारण दीपकचा भूतकाळ पाहता तो खरंच इतका सहजासहजी नंदिनीला माफ करेल असं मला वाटत नाही. परंतु बघू, जर नंदिनीच्या बाबतीत तो जर असा चांगला विचार करत असेल तर प्रेक्षकासाठी चांगलीच गोष्ट आहे. नंदिनी पुढे म्हणते, आनंद निवासमध्ये सगळी माणसं खूप चांगली आहेत. खूप कमी वेळामध्ये त्यांनी मला आपलंसं केलं, पण आत्ता याच माझ्या माणसांचा माझ्यावरचा विश्वास उडालेला आहे. दीपक आणि हीच माझी माणसं मला जपून ठेवण्यासाठी पुरावा देणं मला खूप गरजेचं आहे. आणि शिवाय हा एखाद्या स्त्रीचा स्वाभिमानाचा विषय आहे आणि वसू आत्याच्यावरती मी जो काही आरोप केले आहेत ना, ते मला संध्याकाळी 7 वाजायच्या अगोदर सिद्ध करावं लागेल आणि जर मी तसं केलं नाही ना तर घर सोडावं लागेल मला. तर आता दीपक म्हणतो, हेच मला वसुंधरा मॅडम सांगून गेलेले आहेत आणि तुला घरामधून बाहेर काढणार म्हटल्यानंतर त्या खूपच खुश होत्या. तर तेव्हा नंदिनी म्हणते, त्या तर खुश असणारच, कारण त्यांच्या विरोधात पुरावा देऊनसुद्धा मी सिद्ध करू शकले नाही की मला लग्नामधून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होता आणि तुझा फोन नंबर मी पाहिलेला होता वसू आत्याच्या फोनमध्ये, पण तो सगळ्यांच्या समोर आणेपर्यंत त्यांनी तो डिलीटसुद्धा केला होता. दीपक आता सगळ्यांच्या समोर सत्य आणण्यासाठी फक्त एकच पर्याय उरलेला आहे, तो पर्याय म्हणजे तू. तर दीपक म्हणतो, मी तर नंदिनी म्हणते, हो, अरे त्याचसाठी तर मी तुला भेटायला आली आहे, असं त्या दोघांचं बोलणं चालू असतं. तर आता इकडे दुसरीकडे पार्थ रेखाताईला म्हणतो, मी डॉक्टरशी बोलतो आणि त्यानंतर अमाऊंट तुमच्या अकाउंटवरती पाठवतो आणि पैसे आले की मला मेसेज करा. तर तेव्हा आता रेखाताई चक्क पार्थसमोर हात जोडते आणि thank you, thank you so much असं म्हणू लागते. तर तेव्हा काव्या रेखाताईला म्हणते, अहो ताई बास आता, आता आभार मानणं बास करा आणि काळजी घ्या तिची, सगळं काही नीट होईल डोनेटवरती, असं सांगून ती आता ते दोघंसुद्धा तिथून निघून जातात. इतक्यात मित्रांनो सँडी परत येतो, म्हणजे रेखाताईचा भाऊ परत येतो आणि रेखाताईला म्हणतो, अगं अगं तू वेडी आहेस का, कशाला कोणाची सुद्धा मदत घेतेस तू आणि मी येणारच होतो ना, आणि काय गरज होती कोणाच्या सुद्धा गाडीमधून यायची, आणि जर त्यांनी काही केलं तर मग, असं म्हणून तो तिच्यावरती ओरडू लागतो. तर तेव्हा रेखाताई म्हणते, अरे नंदिनीच्या घरची माणसं आहेत ते. तर सँडी तिला म्हणतो, तू गप्प बस आई ताई, या हॉस्पिटलमध्ये किती बिल होणार आहे ना याचा अंदाजसुद्धा बांधता येणार नाही आपल्याला. तर तेव्हा रेखाताई म्हणते, त्याचं नको टेन्शन घेऊ तू, कारण पैशाचं सगळं काही ते बघणार आहे, डॉक्टरांशी बोलून डिलिव्हरीचा अख्खा खर्च उचलला आहे आणि ते त्यांच्यामुळे तुझ्या बायकोचा आणि बाळाचा जीव वाचताहेत. अरे त्यांनी मदतीचा हात पुढे केला आहे, त्याचे उपकार मान आणि अजून काही खर्च आला ना तर तुझी बहीण जिवंत आहे, अजून करेन मी काहीतरी आणि आलेच मी फॉर्म घेऊन, असं ती त्याला सर्व काही बोलून तिथून निघून जाते. तर तेव्हा आता सँडी मनातल्या मनात विचार करू लागतो, नेमकं हे दोघांचे कसे काय माझ्या मदतीला टपकले आणि नशीब यांना माझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, पण हे तर नंदिनीच्या फॅमिली आहेत मधले आहेत, काही झालं तर होणार तर नाही ना. आणि एकदा मी दीपकची मदत केली होती, हे महागात पडलं मला आणि आता मला माझ्या आयुष्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम नको आहे, असा तो सर्व काही मनातल्या मनात विचार करत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो दुसरीकडे नंदिनी दीपकला म्हणते, दीपक आता फक्त तूच आहेस जो सगळ्यांना सांगू शकतोस की वसुताईंनीच तुला मला माझ्या लग्नामधून किडनॅप करायला सांगितलं होतं. दीपक लग्नाच्या दिवशी जे काही घडलं ना ते खरोखरच सांगशील का सगळ्यांना, देशील का वसुआत्तेच्या विरोधात साक्ष, असं ती त्याला प्रश्न करते. तर तेव्हा दीपक आपलं तोंडच फिरवतो. तर नंदिनी त्याला विचारते, काय झालं, तू वसुआत्यांना घाबरलेला आहेस का, आणि जर तसं असेल ना तर तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुला काहीही होऊ देणार नाही. दीपक खूप खुश झालेला असतो आणि मी तुझ्याकडे प्लीज माझ्या माणसांच्या माझ्यावरचा विश्वास मला ढवळू द्यायचा नाही आहे, एकदा फक्त माझ्यासाठी म्हणून एकदा करशील का, फक्त एवढं देशील का साक्ष, असं तिने विचारताना आता दीपक एकदम तिला म्हणतो, हो नंदिनी मी देईन साक्ष, असं त्यांना सांगितल्यानंतर आता नंदिनी मात्र खुश होते आणि त्याला म्हणते, thank you, thank you so much Deepak. तर आता दीपक म्हणतो, पण एका अटीवरती. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, पण अरे म्हणजे अट म्हणजे कुठली अट? तर या दोघांचं बोलणं इकडे चालू असतं.
आणि इकडे घरामध्ये रम्या आणि वसू खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर रम्या वसूला म्हणते, शेवटचे 4 तास उरलेले आहेत आई, मला ना धडकीच भरायला लागली आहे. ही नंदिनी कुठला पुरावा तर घेऊन येणार नाही ना? तर तेव्हा वसू तिला म्हणत असते, असं काहीही होणार नाही, तू उगीच हायपर होऊ नकोस. आणि ती नंदिनी कुठून आणणार आहे ग पुरावा? तिच्याकडे ना फक्त 2च पत्ते आहेत, एक तो दीपक आणि दुसरी पिहू. दीपक तर जेलमध्ये आहे आणि त्या पिहूचं तोंड तर मी अॅनिव्हर्सरीच्या दिवशीच बंद केलं होतं, असं ती बोलत असताना इतक्यातच मित्रांनो कालच्या भागात दाखवल्याप्रमाणे कोणीतरी आलेलं असतं आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून मंजू आलेली असते आणि तिने या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं आणि ती एकदम त्या दोघींना म्हणते, पण पिहूच्या आईचं तोंड कसं बंद करणार, असं तिने म्हटल्यानंतर मित्रांनो आता या दोघींच्या पायाखालची जमीनच सरकली असते. तिच्याकडे बघू लागतात घाबरूनच आणि या दोघींना तर फार मोठा धक्का बसलेला असतो. आता मंजू त्या वसू समोर येते तर तेव्हा वसू खूप घाबरलेली असते आणि तिला म्हणते, अगं मंजू तू? तर तेव्हा मंजू म्हणते, हो मीच आहे आणि मीच ना तुमचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आणि काय म्हणालीस तू? आता ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तू पिहूचं तोंड बंद केलंस, अगं म्हणजे नंदिनी खरं बोलत होती, अगं म्हणजे तू खरंच माझ्या पिहूला दम दिलास, अगं तुला लाज नाही का वाटली, असं ती एका मागून एक वसूला बोलत असते. इतक्यातच आता रम्या मंजूवरती ओरडते, तिला म्हणते, मावशी तोंड सांभाळून. तर तेव्हा मंजू आता वसूला बाजूला ढकलते आणि रम्याला म्हणते, तोंड सांभाळून बोल, त्याआधी तुझ्या आईला नीट वागायला सांग आणि आत्ता मला सगळं काही कळतंय. त्या दिवशी मला तुम्ही दोघीसुद्धा मिळून नंदिनीच्या विरोधात का भडकवत होता? तुम्हाला तुमची चोरी बाहेर येऊ द्यायची नव्हती ना, असं म्हणून ती रागातल्या रागात त्या दोघांच्याकडे बघत असते. तर तेव्हा आता वसू म्हणते, अगं मंजू असं नाही आहे, असं ती बोलत असताना मंजू तिला म्हणते, अगं गप्प बस ताई, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच मला. आणि ती आता रम्याकडे बोट करून म्हणते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझ्या पिहूसाठी काहीसुद्धा करू शकते. तर तेव्हा वसू आता मंजूला विचारते, आणि कुटुंबासाठी तू काय करू शकतेस ग मंजू? अगं मला माहिती आहे तू कुटुंबासाठी काही करू शकत नाहीयेस, पण मी ना कुटुंबासाठी वाटेल ते थरायला वाटेल ते करू शकते आणि मीच नंदिनीला तिच्या लग्नामधून किडनॅप केलं होतं, असं ती आत्ता मंजूला सरळ सरळ तोंडावरती सांगून टाकते. तर ते ऐकल्यानंतर मंजूच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि ती डोळे मोठे मोठे करून त्या दोघांकडे पाहू लागते. तर मित्रांनो दुसरीकडे नंदिनी दीपकला विचारते, अरे बोल ना दीपक, कुठली अट आहे तुझी? तर आता दीपक म्हणतो, नंदिनी मी ना स्वतःला कैद्याच्या कपडेमध्ये बघेन असं कधीच वाटलं नव्हतं मला. मी जेलमध्ये आल्यापासून आईने माझ्यासोबत सगळे संबंध तोडून टाकलेले आहेत आणि त्या जगात आता माझं असं कोणीसुद्धा नाही आहे. तो नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी मला हे असं आयुष्यात जगायचंच नाही आहे, अगं मलासुद्धा एखादी मुलगी बघून लग्न करून सेट व्हायचं आहे आणि नव्याने पाटी गिरवायची आहे आणि म्हणूनच त्यासाठी असं तो म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी रागातच त्याला विचारते, त्यासाठी काय? तर तेव्हा दीपक आता तिला म्हणतो, त्यासाठी तू मला जेलमधून बाहेर काढशील का? तर तेव्हा आता त्यांना असं म्हटल्यानंतर नंदिनी थोडीशी विचारात पडते. ती दीपकला विचारते, परत विचारतो, अगं नंदिनी सांग ना, तू मला जेलमधून बाहेर काढशील का? तर तेव्हा नंदिनी अजूनसुद्धा विचार करतच असते. तर मित्रांनो, आता इकडे बघा, मंजूला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ती धक्क्यानेच काय असं वसूला विचारते, आणि तू का कशासाठी किडनॅप केलंस तिला? तर तेव्हा वसू सांगू लागते, मी रम्यासाठी केलं. तू जशी तुझ्या मुलीवरती जीव ओवाळतेस ना, तशीच मी सुद्धा माझ्या रम्यावरती जीव ओवाळून टाकते आणि तिच्यासाठीच केलं मी हे सगळं काही पण काही पण. ते सगळं काही पिहूने ऐकलं आणि मला भीती वाटायला लागली. तर मंजू आत्ता तिला विचारते, अगं ताई तुला भीती वाटली म्हणून तू पिहूला भीती दाखवलीस? अगं लहान आहे गं ती, अगं तिच्या मनाचा तरी विचार करायचा होतास ना तू तर. तेव्हा वसू म्हणते, अगं मी फक्त तिच्या मनाचा नाही तर तुझ्या अख्ख्या कुटुंबाचा विचार करते. जरा विचार कर, जर का हे सगळं काही पिऊने हे खाली जाऊन सांगितलं असतं तर काय झालं असतं? पोलीस येऊन मला घेऊन गेले असते, माझं अख्खं साम्राज्य उद्ध्वस्त झालं असतं. मग तुला आणि मिथूनला कोणी पोचलं असतं ग? असं वसूने विचारल्यानंतर आता मंजू मात्र एकदम शांत होते, तिला खूप वाईट वाटतं. तर वसू पुढे म्हणते, अगं मिथून अजून सेटलसुद्धा झालेला नाही आहे मंजू. अगं बाप म्हणून तो दोन्ही मुलींची जबाबदारी घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत ना. अगं तो फक्त कोडी सोडवत बसलेला असतो. पण मी फक्त कोडी सोडवत नाही तर मंजू, मी तुमच्या कुटुंबाचा प्रॉब्लेम सोडवते. आणि मला एक सांग, श्रेयाच्या महागड्या कोर्सेसची फी कोण भरतं? मीच भरते ना. अगं माझ्यामुळेच तुमचं पिहूचं आणि श्रेयाचं फ्युचर सेक्युलर आहे, असं ती रागातच तिला विचारते. तर तेव्हा मंजू आता एकदमच हळू आवाजमध्ये ताई असं तिला सांगते. आणि तेव्हा आता या दोघींनी मिळून मंजूला मात्र गप्प केलेलं असतं आणि रम्यासुद्धा आता खूप झालेली असते. तर वसू मंजूला म्हणते, आहे ना मग आता त्याची जरा जाण ठेव आणि एका क्षणात जर का रस्त्यावर यायचं नसेल ना मंजू, तर माझ्या बाजूने उभी राहा. आणि तुला काय वाटतं, तू खाली जाऊन सगळं काही बोलशील आणि विक्रम तुला सांभाळेल? अजिबात सांभाळणार नाही, कारण विक्रम फक्त मानिनीचं ऐकतो आणि मानिनी हे होऊ देणार नाहीये. आणि मी जर का कायम तुझ्यासाठी उभं राहावं असं वाटत असेल ना मंजू, तर आज माझ्यासाठी उभी राहा, मदत कर मला. आणि आज जर का नंदिनी जिंकली ना तर आपण हारू आणि आपण ते होऊ द्यायचं नाही, असं म्हणून ती आता मंजूला सुद्धा आपल्या बाजूने करते. आणि मंजू मात्र आता खूपच विचारात पडते. तर वसू आता तिला म्हणते, बोल मंजू, विचार करत बसशील ना तर जन्मभर विचारच करत बसावं लागेल. तर मंजू आता तिला म्हणते, ठरलंय माझं, मी तुझीच साथ देईन, असं ती आता एका झटक्यात सांगून तिला मोकळीच होते. आणि आता ती पुढे विचारते, पण नंदिनी तुझ्या विरोधात पुरावे आणले तर? वसू आता परत थोडीशी घाबरू लागते. तर मित्रांनो, दुसरीकडे नंदिनी दीपकला म्हणते, पण अरे दीपक, हे मी कसं काय करणार? तर तेव्हा दीपक तिला म्हणतो, अगं नंदिनी, हे फक्त तूच करू शकतेस. अगं तुझ्यावरती हल्ला केल्यामुळे माझ्यावरती हाफ मर्डरची केस सुरू आहे आणि नंदिनी तू तर केस मागे घेतलीस ना, तर मी घरी येऊन तुझ्या बाजूने साक्ष देईन, म्हणजे तू सुद्धा खरी ठरशील आणि माझी सुद्धा सुटका होईल. असं तो बोलत असताना नंदिनी मात्र आता विचार करू लागते. तर दीपक पुढे म्हणतो, हे बघ नंदिनी, मी आता बदललेलो आहे. अगं मी आता तुझ्या वाटेला जाणार नाही. मला माहिती आहे तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप पुढे गेली आहेस. अगं मलाही माझ्या आयुष्यामध्ये खूप पुढे जायचं आहे. ऐकतेस ना नंदिनी तू? अगं नंदिनी, आनंद निवासमध्ये असताना अडचणीत असणाऱ्या लोकांना तू मदत करायचीस ना. अगं आता मी सुद्धा अडचणीत आहे, प्लीज माझी सुद्धा मदत कर ना, असं तो आता हात जोडून तिच्यासमोर रिक्वेस्ट करू लागतो. तर तेव्हा नंदिनी अजूनसुद्धा विचार करत असते. तर दीपक तिला म्हणतो, अगं नंदिनी फार विचार नको करूस, तुला तुझ्या निर्णयाचा पश्चाताप होईल ना, असं मी काहीसुद्धा करणार नाही. अगं माझ्या एका कबुलीमुळे त्या वसुंधरा मॅडमना शिक्षा होईल, लक्षात ठेव. अगं त्या बाईमुळे पार्थचं, तुझं, जीवाचं आणि काव्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं होतं आणि त्याला मी सुद्धा कारणीभूत आहे. अगं पण मी त्याची शिक्षा भोगतोय, पण त्या बाईचं काय? ती अजूनसुद्धा मोकाटच फिरते, तिला सुद्धा शिक्षा मिळायलाच हवी. अगं नंदिनी हे बघ, तुझ्याकडे फक्त 4 तास उरलेले आहेत, विचार कर आणि माझी सुटका कर इथून. तर तेव्हा आता नंदिनी दीपकला म्हणते, पण दीपक आजच्या आज मी लीगली तुला कायमची नाही सोडवू शकत. तर दीपक तिला म्हणतो, अगं मग मी तुझ्या बाजूने साक्ष कशी देणार? आजच्या आज तुला ना मला तुझ्या घरच्यांच्या समोर उभा करायचं आहे ना, मग ते कसं करणार आहेस तू? तर नंदिनी आता म्हणते, बरं ठीक आहे, मला आता माझ्या वकिलाशी बोलावं लागेल. असं तिने म्हटल्यानंतर दीपक तिला म्हणतोय, thank you Nandini. तर तेव्हा नंदिनी आता दीपकला म्हणते, हो पण फार फार तर मी तुला ना जामिनीवरती सोडवू शकते. तर दीपक तिला म्हणतो, हो ठीक आहे चालेल, पण आता तू मला जामीनवरती सोडव आणि नंतर कोर्टामधून कायमची सोडव. असं म्हणून तो आता तिच्या समोर हातच जोडतो आणि विचारतो, प्लीज नंदिनी करशील ना एवढं? मी खरंच सांगतो नंदिनी, मी बदललेलं आहे, प्लीज सांग ना करशील एवढं? असं तो विचारत असताना हवालदार तिथे येतात आणि बोलायची वेळ संपलेली आहे, चला असं दीपकला म्हणतात आणि ते दीपकला तिथून घेऊन जातात. तर तेव्हा नंदिनी लगेचच आपला फोन काढते आणि तिच्या ॲडव्होकेटला फोन लावते. तर मित्रांनो दुसरीकडे जीवा मात्र त्याच्या खोलीमध्ये एकटाच असतो आणि तो आवराआवर करत असतो आणि अधूनमधून सारखं घड्याळाकडे बघत असतो, कारण नंदिनीने दिलेली मुदत संपत आलेली असते. आणि आता जीवा म्हणतो, अरे बापरे, 5 वाजले आहेत, पण आता फक्त शेवटचे 2 तास उरले आहेत आणि ही नंदिनी ना कुठे गेली काहीच सांगत नाहीये आणि मला आता काळजी वाटायला लागली आहे तिची, असं तो बोलत असतो. इतक्यातच तिथे मानिनीसुद्धा येते आणि ती जीवाला म्हणते, अरे मला पण काळजी वाटायला लागली आहे आणि खरंच रे खरंच काळजी वाटायला लागली आहे या पोरीचं. तुला खरंच सांगू का जीवा, लग्नातही ना एकदा मला संशय आलेला होता वसुताईचा पण. अर्थात आता नंदिनी काय पुरावा घेऊन येते ना त्यावरती सगळं काही अवलंबून आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं पुरावा ती बाकी सगळ्यांसाठी आणते, पण मला ना तिचा ना खरापणा बघण्यासाठी कुठल्याही पुराव्याची गरज नाही आहे, कारण माझा तिच्यावरती आणि तिच्या खरेपणावरती पूर्णपणे विश्वास आहे. अंधारातही ना ती जिचा खरेपणाची सावली दिसते ना ती आहे नंदिनी. तर तेव्हा मानिनीसुद्धा त्याला म्हणते, हो तू अगदी खरं बोलतोस रे जीवा, तू तिच्या पाठीशी आहेस ना, मग तिला कशाची भीती, ती नक्की जिंकेल बघ. तर तेव्हा जीवासुद्धा म्हणतो, हो आई, नंदिनी जिंकणारच, कारण नंदिनी जे काही बोलते ना ते करून दाखवते. असं ते दोघं बोलत असताना इतक्यातच पार्थ आणि काव्या तिथे येतात. तर मानिनी त्या दोघांना विचारते, अरे तुम्ही कधी आलात? तर पार्थ म्हणतो, आत्ताच आलो आणि चेंज करून डायरेक्ट तुझ्याकडेच आलेलो आहे. काल फोनवरती तू जरा टेन्शनमध्ये होतीस, काय झालं? असं तो आता तिला विचारतो. तर तेव्हा मानिनी मात्र आता थोडीशी शांतच होते. तर तेव्हा काव्यासुद्धा म्हणते, काकू नक्कीच काहीतरी गडबड आहे, काय झालं आहे प्लीज सांगा ना आम्हाला तरी. तरीसुद्धा मानिनी शांतच असते. तर पार्थ आता परत विचारतो, जीवाच्या बाबतीत काही घडलं का? तर तेव्हा आता जीवा सांगतो, फक्त माझ्याच बाबतीत नाही तर आपल्या सगळ्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर पार्थ आता विचारतो, अरे पण नेमकं काय घडलेलं आहे? तर जीवा सांगतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आता जे काही घडलेलं असतं ते सर्व काही त्या दोघांना सांगू लागतो. नंदिनी सगळ्यांच्या समोर म्हणालेली असते की आमच्या चौघांचं आयुष्य तुम्ही शेवट केलं आहे. आणि तिने सांगितलेलं असतं की दीपकशी हातमिळवणी करून मला लग्नामधून किडनॅप केलेल्या वसू आत्याच होत्या, असं तो सर्व काही त्या दोघांना सांगत असतो. आणि त्यानंतर विक्रमने नंदिनीला ओरडलेलं असतं. तो तिला म्हणालेला असतो की अगं वसुताईने तुला किडनॅप केलं होतं काय, काय बोलतेस तू हे? आणि त्यानंतर पिहूने सुद्धा कबूल केलेलं असतं की वसू मावशीने दीपकला सांगून नंदिनी वहिनीला लग्नातून किडनॅप केलं होतं. तर त्यानंतर रम्या म्हणालेली असते की आत्ता आपण पिहूवरती विश्वास ठेवणार आहोत का? आणि त्यानंतर वसूने पिहूला दम दिलेला असतो आणि पिहू नंदिनीला म्हणालेली असते की नंदिनी वहिनी मला नको ना गं या सगळ्यामध्ये वडूस, आणि वसू मावशीने मला असं काहीसुद्धा बोलली नव्हती, असं ती घाबरून सांगून तिथून निघून गेलेली असते. ते सुद्धा या दोघांना सांगत असतो. आणि त्यानंतर विक्रमने नंदिनीकडे ठोस पुरावा मागितलेला असतो. आणि त्यानंतर नंदिनीने चॅलेंज केलेलं असतं की मला लग्नामधून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या याबद्दल पुरावे मी पुढच्या 24मध्ये आणून देईन. आणि त्यानंतर रम्या नंदिनीला म्हणाली असते की आणि जर तू पुरावे आणू शकली नाहीस ना तर तुला आमचं हे घर सोडून द्यावं लागेल. नंदिनी आता हे सर्व काही सांगितल्यानंतर जेव्हा जीवा म्हणतो नंदिनीला लग्न मंडपातून वसू आत्याने किडनॅप केलं होतं असं त्यानं सांगितल्यानंतर मित्रांनो आता पार्थ आणि काव्या एकदम दोघेही सुद्धा धक्क्यानेच जातात, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली असते आणि त्यानंतर काही कळेना असं होतं. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागात आता आपण बघूया.
तर रम्याने जोरजोरात ओढून नंदिनीचा बॅग बाहेर आणलेलं असतं आणि ती म्हणत असते, पार्थ, काव्या, जीवा सगळेजण बाहेर या, असं म्हणून ती बॅग आता काव्याच्या दिशेने फेकते आणि ती काव्याला म्हणते, ही तुझी बहिणीची बॅग आहे आणि तिची वेळ आता भरली आहे. 24 तासाच्या आत आरोप सिद्ध करणार होती ना तुझी बहीण, मग कुठे आहे ती आणि तिचे पुरावे, असं ती बोलत असताना इतक्यातच नंदिनी तिथे येते आणि हा घ्या पुरावा असं सगळ्याच्या समोर म्हणते. तर मित्रांनो, दीपक समोर आल्यानंतर आता वसूच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो आणि तिचं काळं कारस्थान आता अखेर नंदिनी सगळ्यासमोर सांगून सगळं काही सगळ्यांना सत्य दाखवणार. अशाच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी बेल नोटिफिकेशन क्लिक करा. धन्यवाद.